ती ते करताना पडली. अशी कोणती घटना तिच्यासोबत घडली? आता ती कोण, ती काय करत होती आणि ती कशी पडली?
आई शपथ, आई शपथ.
या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला असेच मजेदार व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आता योगा, पॉवर योगा हे आपले भारतीय योग प्रकार पुन्हा नव्याने आलेत आणि हे केल्याने आपले आयुष्य निरोगी राहते हे आपल्या मराठी हिंदी अभिनेत्रींना बरोबर कळले आहे. आता योगा करताना शीर्षासन हा योग प्रकारही फार उपयुक्त आहे. आता आमचा मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्यात त्या अभिनेत्रीने बकासन केलेले आणि तेही 14 काउंट घेऊन. बरोबर आलं ना लक्षात? तर ती अभिनेत्री म्हणजे अस्सल मनोरंजनाची थाळी, आपली सर्वांची आवडती प्राजक्ता माळी. हल्लीच तिनेही शीर्षासन केले आणि सुरुवातीला तिला ते जमेनाच. तिचा बॅलन्स जाऊन ती एक वेळा पडली देखील अर्थात, पण हार मानेल ती प्राजक्ता कसली. तिने शेवटी आपले शीर्षासन योग्य पद्धतीने पूर्ण केले. अर्थात चिंता नसावी, कारण ती पडली पण तिला काहीही लागले नाही. तर तुम्ही देखील प्राजूसारखे शीर्षासन करता का? आणि जर हो तर तुम्ही कधी पडला आहात का? आणि प्राजक्ताचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला का?
कोई शक?
हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बाकी सर्वांना Marathi Review चॅनलकडून आणि माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ताच्या योगाभ्यासाबद्दल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.